Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संत रोहिदास सेवा संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार जयस्वाल मंगल कार्यालय येथे करण्यात आला.
पहिलं तर आपले आई वडील. आई वडील म्हणजे हे चालतं बोलतं विद्यापीठ असतं, कारण आई वडिलांचं काम असतं त्यांना योग्य मार्गदर्शन करणं. आणि दुसरं म्हणजे शिक्षक, कारण त्यांना योग्य शिक्षण मिळत नाही. आणि तिसरं म्हणजे समाज, कारण समाजामध्ये अशी अवस्था झाली आहे, कारण मुलगा बिघडला म्हणजे तो आपला मुलगा नाही, तो शेजारचा मुलगा आहे, बिघडला तर काय जातं, म्हणजे लोकांचं हसू होतं. आधीच्या काळात असं नव्हतं. जर कोणी मुलगा काही व्यसन करत असेल तर एखादा मोठा व्यक्ती, आता समजा एखाद्या मुलाने तंबाखू घेतली हातात आणि समोरून कोणी मोठा व्यक्ती येतोय, तर त्या मुलाची अशी अवस्था व्हायची, तो हातातून पटकन तंबाखू किंवा काहीतरी खाली फेकायचा, हात झटकायचा आणि सभ्यपणे मागे हात करून उभा राहायचा. आता तशी परिस्थिती नाहीये. आता समोरून येणारा व्यक्तीच त्या मुलाला म्हणतो, काही आहे का, काही व्यवस्था आहे का? म्हणून हे सगळं जे चाललंय समाजामध्ये, याचं जबाबदारपणा म्हणजे समाजच आहे. याची जबाबदारी समाजाची आहे. आपण लक्ष द्यायला पाहिजे, मुलांकडे योग्य मार्गदर्शन करायला पाहिजे. बघा मुलांना, आता आपल्याला म्हणजे तुम्हाला सगळी सुविधा आहे शिक्षणाची. तुमच्याकडे जसा तसा ड्रेस असतो, पेन, वही, रजिस्टर, कशाचीच कमी नाही. तुमच्या आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलाने सगळ्यात सुंदर दिसावं, माझ्या मुलाने सगळ्यात हुशार व्हावं, असं त्यांचं असतं. आधी बघा, बाबासाहेब ज्या वेळेस शाळेत जायचे तर त्यावेळेस त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. सगळे मुलं आतमध्ये बसायचे, पण बाबासाहेबांना अधिकार नव्हता की ते वर्गामध्ये बसायचे. त्यावेळेस इंग्रज अधिकारी होते. त्यांचे पाचवीच्या वर्गात असताना त्यांचं इन्स्पेक्शन होतं आणि इंग्रज अधिकारी ज्यावेळेस शाळेत आले इन्स्पेक्शनसाठी, त्यावेळेस त्यांनी मुलांना प्रश्न विचारले, तर कोणत्याही मुलाला त्याचे उत्तर देता आले नाही. पण वर्गाबाहेर बसलेले बाबासाहेब हात वरती करत आणि म्हणत, साहेब मी देऊ का उत्तर, साहेब मी देऊ का उत्तर. त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या वर्गातल्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सांगितले, बघा तुमच्या शाळेची लाज आज त्या बाहेर बसलेल्या विद्यार्थ्याने राखली आहे. त्यावेळेस इंग्रज अधिकारी बाबासाहेबांजवळ आले आणि त्यांनी बाबासाहेबांना विचारले, बाळा तुझं नाव काय? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, साहेब मला भीमा म्हणतात, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर.
इंग्रज अधिकाऱ्यांनी पुन्हा बाबासाहेबांना प्रश्न विचारला, सांग बाळा, या पृथ्वीवरील सर्वात लांबचा ग्रह कोणता? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आले, त्यांनी खाली मान घातली आणि वर्गाच्या कोपऱ्यामध्ये तो पाण्याचा माठ ठेवलेला होता, त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाले, साहेब मला माहीत नाही या पृथ्वीवरील सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे, पण माझ्यासाठी सर्वात जो लांबचा ग्रह आहे तो त्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे. त्याला मी हात लावू शकत नाही, त्याच्यातलं पाणी मी पिऊ शकत नाही. बघा किती वाईट अवस्था होती त्यावेळेसची. आता तुम्हाला आहे का तसं? आता कुणाची हिंमत आहे का? तरी तुम्ही शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. त्यावेळेस म्हणजे त्यांनी सरकारी दिव्यावर अभ्यास.
वर्षापासून आमचं चाललं होतं. शेवटी निर्णय झाला. आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय व्यासपीठ, समाजाचे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, ज्यांनी 15व्या शतकामध्ये या समाजाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय याचे त्यांनी एक मार्ग दिला. ऐसा चाहू राजमय जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सब बसे, गुरु रविदास रहे प्रसन्न. असं हे आमचे मार्गदाता. त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक कोल्हापूरचे राजे छत्रपती शाहूजी महाराज, ज्यांनी 100 वर्षापूर्वी जो आरक्षणाचा जो काय चाललेला आहे आज गुंता या देशामध्ये, तर आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी आज 100 वर्षापूर्वी या समाजाला, तमाम बहुजन समाजाला आरक्षण मिळवून दिलं. प्रायमरी शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत दिलं पाहिजे हे त्यांनी सर्वप्रथम ठरवलं. आणि आपल्या जे मुलं विद्यार्थी शिकतात आणि त्यांच्या पालकांना ताकीद दिली, जर का तुम्ही आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही तर तुम्हाला रोजच्या प्रमाणे 1 रुपया दंड पडेल. असे शैक्षणिक क्रांतीचे आमचे, त्यानंतर शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी आजपासून 150 वर्षापूर्वी या शिक्षणाला पायाभरणी त्यांनी रोवली. महात्मा फुल्यांचं म्हणणं होतं की एक प्रसंग त्यांच्या समोर येतो की महात्मा फुलेंचे जे मित्र होते, जे ब्राह्मण समाजाचे होते, तर त्या ब्राह्मण समाजाच्या मित्रांनी महात्मा फुलेंना त्यांच्या लग्नामध्ये आमंत्रण दिलं. महात्मा फुले आपल्या मित्राच्या, ब्राह्मण मित्राच्या लग्नामध्ये गेले, त्यांच्या वरातीमध्ये ते सामील झाले. परंतु वरातीत सामील असताना काही कर्मठ ब्राह्मणांनी
आणि स्वस्थ राहतात, आनंदी राहतात. याचप्रमाणे आपला सुद्धा जीवन आपण जगायला पाहिजे की आपण कसं आनंदी राहू, आपण निरोगी कसं राहता येईल, आपल्याला पुढं कसं जाता येईल, आपल्याला प्रगती कशी करता येईल, हे सर्व आपणच ठरवायला पाहिजे. आणि हे सर्व केल्याशिवाय आपली प्रगती होणारच नाही. आपण इतकं जे सर्व करत आहोत, या विद्यार्थ्यांनी जे यश कमवलेलं आहे हे त्यांचे प्रयत्नांती परमेश्वर जे म्हणतात, हे असं म्हण जे म्हणलेली आहे ते काही वावगं नाही. यांनी आदर्श ठेवलेला आहे पुढं जाण्याचा आणि यांनी हे असं करून दाखवलेलं आहे. याकरता हा सर्व कार्यक्रम समाजालाही करावा लागला आणि अशीच आपली प्रेरणा राहिली, अशाच लोकांचं धाडस राहिलं तर आपल्याला आपल्या समाजाला.
संजय बंसवाल आजचा हा कार्यक्रम संत गुरु रोहिदास सेवा संघातर्फे आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील, शहरातील समाज बांधव आणि जे जे विद्यार्थी 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झाले अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि आज या कार्यक्रमामध्ये एक प्रकारे विद्यार्थ्यांना मी हा संदेश दिला की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो जो प्राशल तो तो गुरगुरायला लागेल आणि जो पण आपण शिकणार नाही तोपर्यंत आपण समाजाचे प्रश्न मांडू शकत नाही. आणि समाजाचा विकास तेव्हाच होईल जेव्हा तो समाज, त्या समाजातील मुलं, पालक हे शिक्षित होतील. आणि जो शिकला त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि शिक्षण म्हणजे एक प्रकारे अंधारातून उजेडाकडे नेणारा एक मार्ग आहे. आणि हजारो वर्षापासून आपला हा समाज शिक्षण नसल्यामुळं, शिक्षण नाकारल्यामुळं, या व्यवस्थेने शिक्षण नाकारल्यामुळं हा मागास राहिला. आणि आज हळूहळू का असोना त्यांच्यामध्ये एक जागरूकता निर्माण होत आहे. शिक्षण घेतल्यामुळे समाज हा प्रत्येक स्तरावर आज विकास करत आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आज समाजाचा काही प्रमाणात का नाही असो आज विकास होत आहे.